नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी कोबीची भजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा पत्ता कोबी घेतला होता आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. पातळ लांबडे जरी केले तरी चालतील ना, तर बघा अशा पद्धतीत मी कापून घेतलेले ते. आज स्वच्छ धुवून पूर्णपणे पाणी निथळून घेतलेलं आहे. वाडगं घेतलेलं आहे तर हे वाडग्यामध्ये टाकून घेऊया, कारण हे बारकं आहे थोडंसं. वाडग्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा चार कांदे घेतलेले ते बारीक आकाराचे होते ना, अशा पद्धतीने मोठे मोठेच मी कापून घेतलेले आहेत, जास्त बारीक नाही. आता हे असे सोडून जरी घेतले तरी चालतील, नाही तर मिक्स करताना सुद्धा हे आपण जर हाताने जर कालवले तर हे निघून जातं, वेगवेगळे होतात. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, दोन हिरव्या मिरच्या बघा तिखटवाल्या अशा उभ्या कापून पातळ घेतलेल्या आहेत. आपण ह्याच्यामध्ये कोणतंही तिखट टाकणार नाही, बिन तिखटाचंच आपल्याला ह्याला करायचं आहे. ह्या टाकायच्या आपल्याला चवीप्रमाणे मीठ, थोडीशी टाकायची कोथिंबीर, आणि कोथिंबीर पण बघा अशी मोठे मोठे अशी करून घेतलेली आहे मी. त्यात टाकायचे दोन चमचे तांदळाचं पीठ, हे टाकलं एक वाटीभर घेतलेलं आहे चण्याच्या डाळीचं पीठ. आता हे पण आपण टाकून घेऊया. त्यात टाकायचं आपल्याला एकदम थोडीशी हळद, दोन ते तीन चिमूट बघा ओवा हातावर मी चोळून घेतलेला आहे. त्यात टाकणारे एकदम थोडंसं ज्या वाटीमध्ये आपण घेतलं होतं ना चण्याच्या डाळीचं पीठ, त्यात घेतलं होतं मी पाणी. आता हे आपण मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने बघा मिक्स केलेलं आहे. जे वाटीनं आपण पीठ टाकलं ना त्याच्या अर्ध्या वाटीला पीठ थोडंसं कमी असं मी पाणी टाकलं होतं आणि कालवून घेतलेलं. आता आपण ह्याच्यामध्ये बघा तिखट काहीच टाकलेलं नाही, जशी मिरची पावडर टाकलेली नाहीये, बाकी साहित्य काहीच टाकलेलं नाहीये. आणि ह्या दोन मिरच्या अशा मी लांबड्या फक्त कापून टाकलेल्या आहेत. आता आपण बनवायला घेऊया. तेल ठेवले बघा गरम करायला आणि चांगलं कडक गरम झालेलं आहे ना. हा जो तवा आहे ना तेल ठेवलेला, हा आपल्या लोखंडाचा, तर अशा पद्धतीत बघा पकडायचे. पण ह्याच्या अगोदर पण मी खूप वेळा रेसिपी अशा मी अपलोड केलेल्या आहेत ती की कोबीची भजी मस्तपैकी. आता ही जी आहेत ना ते एकदम वेगळे आहेत. तर ही तुम्ही नुसती मिठातली म्हटलं तरी चालेल बरं का, छान लागतात खायला. हे तुम्ही करून बघा. आणि मोठे मोठेच कापायचे, जास्त असे बारीक कापायचे ना. आता माझे कसे झालेत माहिती आहे का, मी जास्त मोठे कापल्यामुळे चौकन चौकन दिसते. तुम्ही लांबडे जरी कापले का नाही आणि त्याचे दोन भाग जरी केले तरी चालतील. आता जेवढे तव्यात बसतील ना तेवढेच आपण टाकून घेऊया. टाकून घेतल्यात बघा जेवढे बसेल तेवढे. आता हे जे पहिले टाकलेले आहेत ना ते आपण पलटी करून घेऊया. बघा अशा पद्धतीनं पलटी करायचे. पलटी करून घेतलेले आहेत बघा. आणि गॅस केलेला आहे मीडियम, मीडियम गॅसवर केलं तरी चालते ना, तर फास्ट गॅसवर जरी केलं तर आता हे गोल्डन कलर असतो आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, एकदम कडक होतात आणि पण एकदम मस्त लागतात. आता मी कसे कोबीचे मंचुरियन वगैरे सगळं टाकलेलं आहे त्या रेसिपी. आता ही जी भजी जी बनवलेली आहेत ना नुसती मिठाचे एक नंबर लागतात, त्यात फक्त दोन मिरच्या अशा मोठ्या मोठ्या कापून टाकायच्या, ती नाहीच्या बरोबर म्हणजे तिखट त्यात नाहीच असं. आणि एकदम बघा असं चांगले फ्राय करून घेऊया. मस्तपैकी बघा फ्राय केलेले आहे ते बघा, असा गोल्डन कलर आला पाहिजे, छान लागतं. आता काय होतं माहिती आहे का, आपण उपवास करतो तर काय तर असं नंतर असं वेगळं खायची इच्छा होते, तर तुम्ही असं कोबीचं करून बघा, मस्त होतात एकदम आणि तेलकट होत नाही. आता पहिला प्रश्न तर तेलकटचा, तर मी तुम्हाला अशा जास्त तेलकटवाल्या कधी गोष्टी दाखवतच नाहीत. मला माहीत झालं ना की बाबा हा ह्याला तेल जास्त राहत नाही, ते कोरडं कोरडं, तर असं चाळणीमध्ये काढायचं, नाही तर टिश्यू पेपर असेल तर त्याच्यावर तुम्ही काढू शकता, किंवा एका दुसरे पेपर कसले असले तर त्याच्यावर पण तुम्ही काढू शकता. पण मस्त लागतात बघा, करून बघा. असं कधी तर जेवताना जर खायला किंवा नाश्त्यासाठी जर केलं तरी छान लागतात. आता हे बाकीचे मी अशा पद्धतीने तळून घेते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली जरा कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.